तर अशा राईड्सला तुम्हाला स्वतःला पंक्चर रिपेअर करणं येणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं अशा राईड्समध्ये. किंवा समजा तुम्ही सायकलिंग करत असाल, बेसिक मेंटेनन्ससारखं काही तुटलं किंवा काही अरे छोट्याफार गोष्टी तुम्हाला यायला पाहिजेत, तरच अशा राईडला जाताना असे काही प्रॉब्लेम झाले तर तुम्ही त्याला पॅनिक न होता सॉल्व्ह करू शकता असं मला वाटतं. नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवा नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आमच्या सगळ्यांची तयारी झाली आणि आता आम्ही pune ते Pandharpur यासाठी सज्ज झालो आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात पुण्यावरून पंढरपूरसाठी निघू. संदीप पाटील सर, योगेंद्र, जय हरी vitthal, जय हरी vitthal, तुषार वासे, अद्वैत, रुची, राजेश, काही जण मिसिंग आहेत पण ते येत आहेत, स्वप्नील, डॉक्टर, सगळेजण पूर्ण तयार आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. आणि वारीची आता आम्ही सुरुवात करू एक ते दोन मिनिटात एक ग्रुप फोटो काढून. जय हरी vitthal.
संपूर्ण मुंबई टीमचं इंडो ॲथलेटिक सोसायटीच्या वतीने हार्दिक स्वागत आहे. दरवर्षी असंच उत्साहामध्ये तुमचं पंढरपूरला यांचं Pandharpur वारी घडावी अशी
तो ड्रॉबॅक
निवांत जायचंय, घाई करायची नाहीये, आपल्याला कोणतंही टार्गेट नाहीये.
कार आहे वीस हजार. हे व्हेकल आहे इकडे
आणि रोडवर बिलकुल गार्डन मध्ये चालल्यासारखं पॅरलली जायचं नाहीये, एका मागे एक चला.
अनाऊन्समेंट चालू आहेत, रूल्स अँड रेग्युलेशन.
जास्तीत जास्त दोघ जण ठीक आहे, पण तिघ चौघ जण एकत्र असं पॅरलली अजिबात.
छानशी सुरुवात, थंड सकाळ आणि सर्व निघालो एकत्र. खूप सारे सायकलिस्ट आहेत, खूप अठराशे ते दोन हजार सायकलिस्ट असतात आणि मस्त वाटतंय रस्त्यावर. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सायकलिस्ट दिसत आहेत. आणि पहिला ब्रेकफास्ट पॉईंट आला आहे, गेल्या वर्षीच्या जागीच आहे. छान अरेंजमेंट. यो खूप सारे सायकलिस्ट, फुल मजा. I S कडून नेहमीसारखी छान अरेंजमेंट, सायकल पार्किंगपासून सगळं. सतीश जाधव सर एकदम वर्ल्ड फेमस, <laughs> डोंबिवलीपासून वर्ल्ड फेमस. यो कसा आला प्रवास?
और वर्ल्ड फेमस अभी अभी आज कुछ ज्यादा फेमस नहीं हुआ, फिर भी वर्ल्ड फेमस बोल दिया यार.
कर देने का अपने लोगों को कर देने का. कसा आला प्रवास टेम्पोतून?
एकदम मस्त.
मुंबईतली लोक पुण्यात आले की विसरून जातात असं बोलतात. काय म्हणतात मुकेश? आहे इकडे आपली फुल गँग इकडे नाश्ता करते. कसा आहे उपमा?
मस्त, एक नंबर, गरम गरम.
गरम गरम उपमा, चहा आणि क्रीम रोलची पण सोय आहे. मस्त. हे काय आहे? हे काय आहे? चिन्मय हाय. प्रत्येक वयोगटाचे लहान मुले, मुली, लेडीज सर्वजण सायकलिंगच्या वारीला जॉईन करतात. तुम्हाला इथे लहान मुलांना बघून एकदम असं वाटेल की हे करणार का, पण बरीच मुलं ही दोनशे किलोमीटरची राईड सक्सेसफुली कंप्लीट करतात. सो मस्त असा एक्सपिरियन्स आणि छानशी अरेंजमेंट I S कडून.
थांबा जरा, तिथं लोड आहे म्हणजे.
हे सगळे I S चे कार्यकर्ते, यांच्यामुळे ही राईड एकदम सोपी आणि ज्या सपोर्टमुळे छान होते. महत्त्वाची गोष्ट दाखवायची राहिली ती म्हणजे यावेळी मी आपल्या फोल्डीवरती राईड नाही करत आहे, आपल्या schnellवरती, ब्लू पॅन्थरवरती राईड करतो. यामुळे बऱ्यापैकी राईड इझी राहील, कारण ह्यावर्षी एवढी प्रॅक्टिसही नाही आहे. स्वतः ब्रेकफास्ट पहिल्या ब्रेकफास्ट पॉईंटवरनं निघतोय. इथून पुढे निघाल्यावर वाटेत मुकेश भेटला, जो ज्याच्याकडे आपण गेल्या वर्षी राहिलो होतो. त्यानंतर रस्त्यात ह्या दोन लेडीज दिसल्या, त्यांच्यापैकी एक साडीवर सायकलिंग करत होती. चांगला आहे, चांगला आहे, स्पीड चांगला आहे, खाली बघू नको. ओम संपदा आणि तिचा मुलगा दरवर्षीप्रमाणे राईडला आले. दरवर्षी ते राईडला येतात. हे I guess ओमचं दुसरं वर्ष असावं, पण संपदाचं तिसरं वर्ष आहे. छान कन्सिस्टन्सी आहे आणि ओम तर छानच चालवतो. गेल्या वर्षी तो आमच्या दोन अडीच तास आधी पोचला होता. जबरदस्त यंग आहे आणि चांगल्या सवयी आहेत पालकांकडून, ते बरं वाटतंय. आजच्या जनरेशनमध्ये हे कुठेतरी कमी होत चाललंय. ग्रुपमध्ये राईड करताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, त्या म्हणजे ग्रुपमधील मेंबरची सायकल ब्रेकडाऊन झाली, पंक्चर झाला, तर अशा प्रकारे सपोर्ट करून एकमेकांना पुढे घेऊन जायचं. हीच मजा असते ग्रुप राईडची. साडेसात वाजलेत आणि वातावरण बघा, सुंदर असा पाऊस, गेले पंधरा मिनटं थंडगार हवा. राजेश आणि मी एकत्र आहे, बाकी पुढे मागे आहेत सगळे, पण मस्त वातावरण आहे यावेळी अजून तरी. बट जे आहे ते सही आहे. पाऊस जास्त जोरात नाही, पण हवा खूप जोरात आहे, खूप जोरात. झेंडा किती जोरात हलतोय, त्यामुळे जरा स्पीड स्लो होते, पण थंडगार हवेत करायला मजा येते. एक एक मंडळी भेटत चालली आहेत. स्वप्नील भेटला. क्लायमेट सपोर्टमध्ये एकदम.
एकदम जाऊ दे, ऍटलीस्ट दीडशे पर्यंत.
<laughs> vitthal रखुमाई दोन्ही प्रसन्न झाले तर दोनशे पर्यंत सेम क्लायमेट.
हो, दोनशे पर्यंत होईल. कितीही पाऊस येऊ दे, काही प्रॉब्लेम नाही, फक्त ऊन नको येऊ.
<laughs> Hydration hydration plus break ब्रेकफास्टचा point आहे हा second. Ayush pure veg family restaurant. गरमागरम पोहे. रिमझिम पाऊस चालूच होता. तुषार डोकेच्या सायकलचा टायर पंक्चर झाला, त्यासाठी आम्ही इथे वाट बघत थांबलो. पावसामुळे पूर्ण वातावरण चेंज झालंय, मस्त. नव्वद किलोमीटर होत आले, साडेचार पाव पाच तास झाले अजून. चांगल्या स्पीडने आणि कम्फर्टेबल स्पीडने चाललोय. थोडंसं ऊन आलंय आता. भिगवण एक तीन किलोमीटर आहे. मस्त चालू आहे आता. ऊन आहे पण असं टोचत नाहीये. इकडे पण एक हायड्रेशन पॉईंट असेल भिगवणला, तिकडे थोडा वेळ थांबू, रिफिल करू पाण्याची बॉटल आणि निघू. क्लायमेट साथ देत आहे तोपर्यंत पटापट पुढे जाऊ.
सगळे इथेच थांबले.
हायड्रेशन पॉईंट आहे ना हा, जोगेश्वरी मिसळ. इथे मिसळ मिळेल. स्वप्नीलला मिसळ बोलल्यावरती चेहऱ्यावरती काय स्माईल आली आहे. रस्त्याला झाड कुठेच नाही, त्यामुळे थोडंसं ऊन आलं तरी असं वाटतं की बरंच ऊन आहे. आणि असे पंक्चर्स होत राहत आहेत, बरेच जण दिसत आहेत. सपोर्ट पण आहे, पण तो सगळ्यांना पुरेसा असा असेलच असं नाही. सो बेटर अशा राईड्सला तुम्हाला स्वतःला पंक्चर रिपेअर करणं येणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं अशा राईड्समध्ये. किंवा समजा तुम्ही सायकलिंग करत असाल, बेसिक मेंटेनन्ससारखं काही तुटलं किंवा काही अरे छोट्याफार गोष्टी तुम्हाला यायला पाहिजेत, तरच अशा राईडला जाताना असे काही प्रॉब्लेम झाले तर तुम्ही त्याला पॅनिक न होता सॉल्व करू शकता असं मला वाटतं. पंक्चर हे मस्टच आहे, हवेचा पंप असणं सर्वात महत्त्वाचं आहे आणि एक्स्ट्रा ट्यूब्स.
इथे एकशे पंधरा किलोमीटरवर एक छान असा स्पॉट, संत्र आणि रिफ्रेशमेंट, निंबू, चिक्की अशी छान सोय नेहमीप्रमाणे. सपोर्ट म्हणजे एकदम सपोर्ट, फुल ऑन. स्वप्नीलच्या सायकलचा झालाय पंक्चर. सो
रुक जाओ, उसको हो जाने दो पूरा.
इकडे काहीतरी वेगळंच बनवत आहे.
अपन पैक बना रहे,
टँक मीन टाइम टँक चालू आहे. राजेश आणि तेजेश.
पैक बना रहे हैं, डॉक्टर का वेट कर रहे हैं.
आता पोचलोय जेवणाची सोय जिथे आहे तिथे पोचलोय. बारा पन्नास होत आलेत, गेल्यापेक्षा दोन तास आले.
आओ आओ mister Popeye, welcome Rohit.
Thank you. बरेच जण पोहोचलेत. छान असं जेवण. जेवणानंतर आराम करायची सोय इतकी सुंदर. सगळे मंडळी इथे बसले आहेत.
बसू नको, निघायचं.
अरे तुम्ही गेले ना पुढे?
थांबलो तुमच्यासाठी.
मला वाटलं चावी तुमच्याकडे आहे.
हा, नाही, चावी I S कडनच घ्यायची आपण.
तुम्ही वासेंना चावी दिलीत वाटतं.
वासे घेऊन गेले चावी.
मग तेच बोललो, चावी वासेच घेऊन. हो, पाच सहा किलोमीटर झाले आणि पुन्हा एक पंक्चर स्वप्नीलच्या टायरमध्ये तार का काहीतरी. आता बघूया, चेक करूया आणि पंक्चर काढूया. आता डॉक्टर तुषार हेल्प करतायत, बघूया काय मिळतंय का त्यांना. बारकाईने बघतायत एकदम.
फायनली स्वप्नीलचा पंक्चर रिपेअर करून निघालो आहे. आता राहिलेत फक्त पंचावन्न किलोमीटर, म्हणजे अडीच ते तीन तास. अजून काही पंक्चर किंवा काही झालं नाही तर so hope for the best. आणि ही राईड, ही जर्नी, ही सायकल वारी कंटिन्यू करूया. सो आता बाकीचे पुढे निघून गेलेत, कारण त्यांनी उगाच थांबण्यात काही अर्थ नव्हता. स्वप्नील, मी, तुषार आणि राजेश आम्ही एकत्र आहोत, कारण बाकी संदीप पाटील सर, योगी वगैरे सगळे साईडी पुढे निघून गेले होते. सो त्यांना थांबवण्यात काही पॉईंट नव्हता, उगाच त्यांना उशीर झाला असता. सो बेटर चौघंजणं आहोत आणि काय पन्नास किलोमीटरच राहिले. We are good in time. आत्ताचे तीन वाजले.
आ जाओ आ जाओ.
हे घे, हे घे, हे घे. धन्यवाद. पाय पायावर फक्त पाय. वाव, मस्त. हा, गुडघे आणि मांड्या बस. <laughs> थंडगार थंडगार. Cool down mode. Ice bath नाही तर शॉवर बाथ. थंडगार. आता इथून पंढरपूरला शेवटचे चाळीस किलोमीटर राहिले. हिरवीगार ऊसाची शेतं आहेत दुतर्फा. हा रस्ता जरा छोटा आहे आणि थोडासा खराब आहे, पण ठीक आहे. चाळीस किलोमीटरच आहेत आता, तर ऑलमोस्ट छत्तीस किलोमीटर राहिलं. दोन्ही बाजूला शेतं आहेत, छान वाटतंय. गावातली फिलिंग एकदम मस्त. आणि येणारे जाणारे असे विचित्र नजरेने बघतात, ज्याची मला बाईकवर फिरण्यापासून सवय आहे. सो मस्त वाटतंय. काही किलोमीटर आणि आम्ही पंढरपूरला असू. यावर्षीचा प्रवास वेळेत आहे, सगळे अडचणी येऊन पण छोट्या मोठ्या पंक्चर्स, पण कम्फर्टेबल राईड, खूप छान. पहिल्यांदा इथे येत असाल तर लक्षात ठेवा, पंढरपूरच्या पाच किलोमीटर आधी, एक्झॅक्टली पाच किलोमीटर आधी एक विठोबाची मस्त अशी उंच मूर्ती आहे. ती पाहायला दरवर्षी आम्ही इथे येतो आणि मगच पुढे जातो. तुम्हीही दर्शन घेऊ शकता. किती छान मूर्ती आहे ही मोठी. सगळे सायकलिस्ट इथे थांबल्याशिवाय, इथे एक फोटो काढल्याशिवाय आठवण म्हणून पुढे जातच नाहीत.
आमदेव पायरीचे दर्शन घेऊन आम्ही आलो भक्तनिवास, जिथे आमची राहण्याची सोय आहे आणि तिकडे इथे आम्हाला मेडल घालण्यात आले ही राईड कंप्लीट केल्याबद्दल. त्यानंतर आम्ही आता रूमवर जाऊ. सो ही आमची रूम आहे. फायनली आम्ही पोचलो आहे. सध्या स्वप्नील, तुषार, मी आणि राजेश आहे. तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करा. आणि तुम्हालाही सायकलिंग करत असाल आणि वारीला यायचं असेल तर आय एसच्या साईटवर जाऊन पुढच्या वर्षीची तयारी करा. Thank you once again for watching my videos.